आणि आता ही लाडकी बहीण नेऊन बसवली उरावर. आता ही काय म्हणजे काय लाडक्या दाजीला काही देऊ नाही का?
कळमनुरीचा विकास झाला नाही, सगळा भकासच आहे तालुका, पूर्ण मतदारसंघ भकास आहे. काही तालुकाचा विकास झालेला नाही, काही नाही. शेतकऱ्याचे प्रश्न सोडलेले नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर उंडाळ आणि विधानसभेचा आकडा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण कळमनुरी विधानसभेमध्ये आहोत. जर दोन हजार एकोणीसचं कळमनुरी विधानसभेचं गणित बघितलं तर दो दोन हजार एकोणीसमध्ये कळमनुरीमध्ये तिरंगी लढत झाली होती. शिवसेना, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशा पद्धतीची लढत होती. काँग्रेसचे माजी आमदार संतोष टारफे हे काँग्रेसकडनं निवडणुकीच्या मैदानामध्ये होते, तर वंचितकडनं अजित मगर हे मैदानात होते, तर शिवसेनेकडनं आमदार संतोष बांगर हे मैदानात होते. मात्र शिवसेनेला या जागेवरती विजय मिळाला होता. आपण कळमनुरी मतदारसंघाचं जर बघितलं तर कळमनुरी मतदारसंघामध्ये कधी शिवसेना तरी काँग्रेस अशी सत्ता राहिलेली आहे. मात्र यावेळेसच्या लोकांना काय वाटतंय, या या निव येत्या निवडणुकीमध्ये लोकांची काय भावना आहे, विकास झालाय का, त्यांना यावेळेसचा आमदार कसा हवाय, महाराष्ट्रात कोणाचं सत सरकार असायला हवं, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण थेट जनतेमध्ये जाऊन जनतेकडनं जाणून घेऊयात त्यांची काय प्रश्न आहेत, इथल्या विकासाबद्दल त्यांना काय वाटतंय आणि कुठल्या मुद्द्यांवरती त्या यावेळेसच्या निवडणुकीला लोकांमधून जे आहे ते निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत, कुठल्या मुद्द्यावर, त्या थेट लोकांमध्ये जाऊयात. दादा, कुठनं आलायत?
माळेगाव, कळमनुरी.
काय कोण आहेत तुमचे आमदार?
आमचा आमदार आहे बांगर,
संतोष बांगर आहेत. बरं, काय वाटतंय यावेळेसची जी निवडणूक, आता तू युवा आहेस, कुठल्या मुद्द्यांवरती यावेळेस
यावर्षी या मुकमोर्चाला आपल्या या यालाच बांगरला
कुठले मुद्दे असायला पाहिजे, कुठल्या मुद्द्यांवरती तू मतदान करणार?
मी निवडणूक या मतदान मतदान आपलं दिलं नाही.
तर हे काही आणखीन लोकांशी जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की ते कुठल्या मुद्द्यांवरती मतदान करणार आहेत. दादा, कुठनं आलायत?
कळमनुरी.
कोण आहे आपके?
उदय संतोष बांगर आमदार. हो.
काय वाटते यावेळेची कसं काय रणनीती असेल, कसं इथलं वातावरण
वातावरण चांगलं आहे. हो.
कोणासाठी पोषक
संतोष बांगर आमदार सेना. हा.
पोषक आहेत? काय
सही ना, सही ना. हा.
काय कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही यावेळेस निवडणुकीमध्ये मतदान करणार आहात?
म्हणजे ते सांगा सांगा हो सर, सांगा ना तुम्ही जरा.
आरक्षण आरक्षणासाठी आरक्षणासाठी मराठा आरक्षण.
कुठल्या आरक्षणाचा मुद्दा?
हा.
मराठा आरक्षण तर दिलं म्हणतंय सरकार,
कुठं दिलं? दिलंच नाही ना आतापर्यंत.
दहा टक्के
दहा टक्के आणखी मंजूरच झालं नाही. दिलं म्हणून सांगलं नाही ना, दिलं नाही, डिक्लेअर झालंच नाही ना कोर्टामध्ये. हां.
या निवडणुकीमध्ये तुम्ही कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार?
आता जरांगे पाटलाचे मुद्दे, शाळेच्या विद्यार्थ्यासाठी हे असे मुद्दे चांगले, कामासाठी, मालाला भाव असावा, शेताला भाव नाही, हा सोयाबीनला भाव नाही, याच्यावर आता अवलंबून समजा मतदान करणार.
काय क्या क्या बोले भाई?
हाँ, जो जरांगे पाटिल है क्या, उसके साथ जरांगे पाटिल के साथ हम हैं सब लोग। क्या उन्होंने जो मराठा आरक्षण लिए, वो हिसाब से हम मराठा आरक्षण के वास्ते हम सब लोग जो है उसको उनका आने बदल अपने ये कर सकते हैं क्या।
आप आप मराठा है?
मराठा नहीं, मुस्लिम है। हाँ,
तो फिर आपको क्या क्यों लगता है कि म-, म-, मराठा आरक्षण को लेकर अ, चुनाव?
अब वो अच्छा आदमी है ना भाई, वो वो आदमी अच्छे है ना, वो हिसाब से बात कर रहे हैं। हाँ,
काय वाटतंय यावेळेस जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवायला पाहिजे?
आता महाराष्ट्र ते तर लढवायला लागलेत ना, हो ना.
असं जर झालं तर तुम्ही कोणाच्या बाजूने असणार?
आम्ही ते जरांगे पाटील सर.
कळमनुरीमधले कुठले विकासाचे मुद्दे आहेत, कुठल्या अ, अडचणी आहेत, ह्या सगळ्या मुद्द्यांवरती यावेळेसची निवडणूक होईल असं वाटतंय? कुठल्या मुद्द्यांकडे पाहून तुम्ही लोकांना तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही फ- फक्त जरांगे पाटीलला पाहून मतदान करणार आहोत.
काय तुम्ही शेतकरी वाटतात काका, कुठं आलाय?
घोळवा.
बरं, काय प्रश्न आहेत कळमनुरीमध्ये?
आमचं काय, आम्हाला आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
हां,
बरं, कुठलं आरक्षण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला ले पोरासाठी. हां,
कुठलं कुठलं आरक्षण कुठलं पाहिजे? ओबीसी मधनं पाहिजे?
ओबीसी मधलं.
पण ओबीसी मध्ये तर आरक्षण पहिलेच आहे ना. ओबीसी
नाही ना, कुठे दिलंय सगळं पंचायत मराठा.
तुम्ही मराठा आहेत आणि शेती
शेती आहे.
काय वाटतंय? शेती सध्या सुरळीत चालू आहे, पीक कर्ज मिळतंय?
पिकाचं नाही पहिले भेटलं, आता भेटेल. पहिलेच माफ झालं नाही.
आमदार कसा असावा?
आमदार अं, हे करणारा असाव, शेतकऱ्याचं काहीतरी करणारा असाव.
मग काय वाटतंय, कोण असा आमदार कोण असेल?
आ- अजित मगर.
काय मित्र तू विद्यार्थी दिसतोय, काय प्रश्न आहेत मतदारसंघात?
स माझं नाव दत्तनाथ शिंदे आहे. मी राहणार चापनाथचा आहे. कारण आज अ, संतोष बांगर साहेब आमचे आमदार आहेत, पण शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी जे काय करायला पाहिजेत होतं, ते आपल्याला जे भे भेटायला पाहिजेत होतं ते आणखीन अ, भेटून नाही राहिलं. आणि जे शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे बसेस वगैरे शे- खेडेगावातून येणार जाणार मु- मुलांसाठी. आता आमच्या गावची गोष्ट झाली, आमच्या सकाळी आठ नवी आठवी नववी दहावीवाल्या विद्यार्थ्यांसाठी सकाळी बस लेट येते सर. आठ वाजता आमच्या गावात यायला सात साडेसात वाजतात बस. कळमनुरीत आठ वाजता येते, सात वीसची शाळा राहते मुलांची. त्यासाठी संतोष बांगर साहेबांनी करायला पाहिजेत, कारण काल संध्याकाळी साडेसहाची गाडी पण लेट गेली आमच्या इथे. हां, आठ नऊ वाज
येत्या या निवडणुकीमध्ये आता निवडणुका जवळ आल्यात, अवघ्या दोन तीन महिन्यावरती निवडणुका आहेत, कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहात?
सर, खेडेगावात म्हणजे विकास झाला चांगला, घर घरं वगैरे रस्ते वगैरे झाले, माणसाला वाटते की बाबा संतोष बांगर साहेब चांगले आहेत. इथे आधो येधो चांगलेच आहेत म्हणजे. आणि इथून पुढे जर विकास केला तर आम्ही संतोष बांगर साहेबांना सोडणार नाही, बरोबर. आणि जर विक सा झाला दहा टक्के वीस टक्के झालेला आहे आमच्या गावचा विकास.
विकास झालाय का?
ऐंशी टक्के मतदारसंघाचा?
नाही, ऐंशी टक्के नाही.
काय वाटते यावेळेस कोण अ, तुमचे प्रश्न आहेत ते सोडवेल, अ, कशी लढत असणार आहे?
आता कळमनूरला जर एम ए बी ए वगैरे कॉलेज झाले चांगले, मेडिकल कॉलेज, तर आम्हाला वाटेल की बुवा संतोष बांगर साहेबांनी आमच्यासाठी खूप काही केलं. आता म्हणजे इथं ग्रॅज्युएशन झालं, याच्यासमोर शिक्षण नाही सर. एक तर हिंगोली किंवा नांदेड, औरंगाबाद जावं लागते आणि आपल्या कळमनुरी तालुक्याचं झालं तर आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे ना.
इथल्या शिक्षणाचा मोठा प्रश्न आहे, अ, तरुणांनी मांडलाय. अ, काय काय सांगाल?
आमदार संतोषदादा बांगर कट्टर समर्थक आणि
नाही, समर्थक म्हणून ठीक आहे, तुमचे भावना आम्ही अ, जाणून घेऊ, पण विकासाच्या दृष्टीनं कोण काय वाटतंय?
विकासाच्या दृष्टीने आमचा संतोषदादा बांगर देव माणूस आहे. गोरगरिबांचा रक्ताचा हिंदुत्वाचा कट्टर सम हे आहे.
समर्थक आहेत बांगरांचे. आपण आणखीन काही लोकांकडे जाऊयात. काय कुठं आलाय?
खरवड.
खरवड. बरं, काय काम करता?
शेती.
शेती. काय शेतीमध्ये सध्या परवडते?
परवडत नाही, मात्र करावं लागणार असेल.
बरं, खताचे भाव वाढले.
हो. हो, आता जे ते भाव असले ते घ्यावंच लागते.
बरं बरं बरं, पीक विमा मिळाला का?
हो. नाही नाही.
नाही मिळाला. बरं, आता निवडणुका जवळ येत आहेत, काय वाटते कोण कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक व्हायला पाहिजे?
हं? आता ते काय समजत नाही, कोण्या मुद्द्यावर तर होणारच नाही.
बरं बरं, नाही पण तुम्ही कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहात?
हो.
म्हणजे कुठले प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, या मुलांचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत?
शैक्षणिक प्रश्नावर करू भाऊ काहीतरी.
बरं, मग हे प्रश्न कोण सोडवेल असं वाटतं? राज्यात कोणाचं सरकार असायला हवं?
सरकार तर मोदीचंच आहे ना.
नाही, महा बरं, देशात तर मोदीच आहे, महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार महाराष्ट्रातले प्रश्न सोडवेल असं?
आता काय सांगू शकत नाही भाऊ, काय कोणतं सरकार आल्यावर काय आपल्या हातावर थोडंच आहे ते.
बरं, फक्त शेतकऱ्यांचे शिक्षण,
अं, समक्ष सोडावं असं सरकार पाहिजे.
शैक्षणिक आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारं सरकार हवं असं लोकांचं मत आहे. आपण आणखीन काही लोकांकडे जाऊयात, त्यांचं काय मत आहे ते देखील जाणून घेऊयात. पॉज कर. आपण सध्या भाजी मंडी परिसरामध्ये आहोत. आपण बघत असाल की अशा पद्धतीने इथं लोकांची वर्दळ असते आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात त्यांचं काय. कुठनं आलात?
इथून गावातून.
कोण आहेत तुमचे आमदार?
आमदार संतोष बांगर.
आता निवडणुका जवळ येतात विधानसभेच्या, काय वाटते कळमनुरी मतदारसंघामध्ये कशी लढत असेल?
तर तर चांगली होणार आहे. काँग्रेस अं, येणार आहे आता आमदारकीला, काँग्रेसचा उमेदवार.
काँग्रेसचा उमेदवार येईल. कोण कोण उमेदवार असतील काँग्रेसचे तुमच्या मते? कुठकुठले उमेदवार आहेत रिंगणामध्ये? आणि
अं, असं पद्मनाथ सातव, राजू राजू सातवचे मिसेस ते होते. आता ते विधान परिषदेवर गेले. आता त्यांच्यामुळे ते जे ठ- ठरवेल की आता कोणता आमदार देणार द्यायचं त्यांना काँग्रेसचा, आता त्यांच्या मनावर आहे ते.
आता सध्या आपण बघितलं तर प्रज्ञा सातव आपण घेऊयात रेसमध्ये. प्रज्ञा सातव रेसमध्ये आहेत, पुन्हा त्यानंतर विद्यमान आमदार कळमनुरीचे संतोष बांगर आहेत, अजित मगर आहेत, संतोष टारफे आहेत. काय वाटतंय एकंदरीतच इथलं राजकारण बघता प्र इथलं अ, स- मतदानाचं गणित बघता प्रमुख लढत कोणात होईल, कुठकुठल्या पक्षात होईल?
एक अं, आपला काय नाव आहे, शिंदे सर का, शिंदे आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस तिघामध्ये लढत आहे.
महाविकास आघाडीबद्दल काय वाटतं?
चांगली आहे मग.
आणि महायुती?
महायुतीचा काय काही नाही.
कुठले स्थानिकचे कुठले प्रश्न आहेत अ, जे आतापर्यंत सोडवले गेले नाही आहेत? पाच वर्षामधले विकासाचे कुठले मुद्दे आहेत ज्याच्यावरती काम करायला हवे?
विकास अं, म्हणल्यावर काय, रोडवर रोड व्हायला. विकास म्हणल्यावर रोडवर रोड रोड व्हायला. दुसरा विकास काय आहे? काय कंपन्या नाही, काय नाही इथे, काय अं, सगळी बेकारी आहे. हो.
प्रश्न कुठले आहेत प्रामुख्याने?
म्हणल्यावर अं, त्याचा हे समजा म्हणलं कळायला नाही तुमचा.
मतदारसंघातले प्रमुख प्रश्न कुठले आहेत?
अं, बेकारी लई आहे मतदारसंघमध्ये.
काम झालं नाही का यावर?
काम झालं ना, रोडवर रोड झाला ना, सिमेंट रोडवर सिमेंट रोड टाकायचा, ते काम झालेलं आहे. दुसरा काय, दुसरा काही नाही.
आरक्षणाबद्दल काय वाटतं?
आरक्षण भेटलं पाहिजेत मराठा समाजला.
ज्या पद्धतीनं ओबीसी समाज विरोध करतोय असं वाटतंय ना आरक्षण सरकार देईल मराठा?
आता आम्हाला वाटते देवाव, आता ते सरकारची आहे, आम्ही काय त्याच्यात.
तुम्ही मुस्लिम बांधव दिसतात, तरी मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी भावना आहे.
हो. हो. अरे मराठ्यामध्ये बी लई गरीब माणसं आहे, ते सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. आम्ही पा पाहतो ना, ते मित्र आहे आमचे लय मराठा समाजमध्ये.
तर यावेळेस तुम्ही स्वतः वैयक्तिक कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही बेरोजगारी लय बेकार वाढलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही मतदान करणार आणि लोकाला मत रोजगार भेटावं याच्यासाठी.
जो काही बेकारी बेकारी बेरोजगारी सोडवेल त्याला तुम्ही मतदान करणार आहात असं म्हणतात. आपण आणखीन लोकांमध्ये कुठं आलात? कुठं आलात? कहाँ से? कुठं कुठं आलात?
नाही, मी तर इथं इथलाच आहे, लोकलचाच. आणि जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे खरंच या लोकांचं लक्ष आहे का आज तुम्हाला तरी वाटते का? आज मला सांगा, <clears throat> साधा शिक्षक एक जर यायचा राहिला तर ते नांदेडहून येणं जाणं करते. जवळपास जवळपास ऐंशी किलोमीटर आहे. ऐंशी किलोमीटरहून ते येत असेल आणि ते जर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवत असेल तर खरंच ते काय शिकवत असेल असं तुम्हाला वाटतं? हा, अहो मला एक सांगा, त्याच्यात सर्व लेकरं जे आहे ते मागासवर्गीयाचे आहेत, कोण्या गोरगरिबाचे लेकरं नाहीत त्याच्यात. हा, आणि गोरगरिबाच्या लेकराला काय हे शिक्षण देणार आहेत का? मग याचं काय लक्ष आहे? हं? आणि तुम्ही आता सांगितलं की त्या इलेक्शनबाबत, इलेक्शनबाबत म्हणजे काय याची लढत आहे, कोण आहे ते? याची मुख्य लढत शिंदे संघ होणार नाही, इतरांसंघ होईल.
मला तर वाटेल चौथ्या पाचव्या नंबरला जाईल, कारण याचं दोन हजार अडीच हजार मतदान आहे स्थानिक आमदाराचं. याच्या व्यतिरिक्त काय आहे याचं?
कोणाचं म्हणताय तुम्ही? संतोष
हा हो, मग किती मतदान आहे आणि काय म्हणून मतदान करतील याला? त्यानं कोणताही सपोर्ट केलेला आहे? हं?
विकास झाला नाही का?
काय विकास आहे? हे विकास आहे इथं का? सगळे गुंडेगिरी आहे. हप्ते चालू आहेत इथं, जा मटके चालू आहेत का नाही पहा तुम्ही. हा चालू आहे इथं. मला सांगा, त्याची स्वतःची जे याची जिम आहे, बाळासाहेब ठाकरे नावानं जिम आहे, त्याच्यामध्ये क्लब चालवल्या जाते. काय एस पीला याचं लक्ष नाही? काय एस पीला याबाबत माहीत नाही? हं? पाहायला पाहिजे. हा, कोणाचं सरकार यायला पाहिजे?
महाराष्ट्रात कोणाचं सरकार आहे?
सरकार कोणाचं येईल साहेब? साधी गोष्ट आहे. तुम्हाला चंद्रावरला व्यान जर खाली कॉम्प्युटरवरून फिरते तर हे हे तर पेट्या याच्यात आहेत काच्या तुमच्या गोडाऊन मध्ये. त्याची ओटीपी तर कलेक्टरकडेच असते आणि कलेक्टर कोणाच्या अंडरमध्ये असते? हं? जसं तुमचं याचं झालं बायकरचं, तेच प्रकरण इथं होणार. सरकार डबल बीजेपीचं येणार असं तर मला वाटते. मग आता काय आहे आणि काय नाही ते मी काय नाही सांगू शकणार याबद्दल.
म्हणजे ज्या पद्धतीने महाराष्ट्रात जसं सरकार चालू आहे त्यावर तुम्ही खुश नाही?
नाही ना. कोण आहे हे? काय लाडकी बहीण काय आहे? किती दिवसासाठी आहे लाडकी बहीण? हे खरंच यायला लाडकी आहे का? हा, लाडकी जर असती तर यानं पैसेच मागितले नसते. लहान आटापिटा करायला लागले नाही तर दुनियाचे हे व्हायला लागले. तर पहा तुम्ही एखादा सेतू किती खुला आहे. हं? बाकी विमा भरायचा आहे, अजून विम्याचे पैसे आलेले नाही आणि आता ही लाडकी बहीण नेऊन बसवली उरावर. आता ही काय म्हणजे काय लाडक्या दाजीला काही देऊ नाही का?
तुम्ही मतदान कुठल्या मुद्द्यांवरती करणार?
कोण्या मुद्द्यावर करायचे? विकासाच्या मुद्द्यावर करावं लागेल ना. विकासही पाहावा लागेल, आरक्षणही पाहावं लागेल.
हे प्रश्न कोण सोडवेल तुमचे?
कोण सोडविल? येईल ना नवा कोणतरी येईलच की, असा काही येणार नाही असं नाही. शिंदे ना शिंदेचा बाप पण येऊ शकते, असं हे ग्राहित पण धरायचं नसते. हं? मराठा आरक्षण चालू आहे, त्याच्यात सारखं माझ्यासारख्या एखाद्या फाटक्याला जर एखादं तिकीट भेटलं काय सांगावं. चांगल्या चड्डीवाला आहे मी. इथं तालुका तर महा महान आहे, जिल्हा महान आहे. ज्याला चड्ड्या नव्हत्या त्याला चड्ड्या घातलेल्या आहेत. आ मी तर चांगला स्ट्रॉंग आहे हो. काय मी ज्या नाईक साहेबाच्या हाताला धरून चाललेला माणूस आहे. हं? आ, नाईक साहेबाचं तरी बहुमत होतं, मान्य करतो. मुस्लिम समाज पण मला मानणार आहे, बौद्ध समाज पण मानणार आहे. नाही असं.
लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे असं म्हणतात.
रोड मरवड. हा हो, काय काय
नजीक आव, नजीक आव जरा. काय वाटतंय, काय कोण आमदार कोण आहेत तुमचे?
आमदार
कळमनुरीचे आमदार कोण आहेत?
आमदार ते घुगे येतं ना.
घुगे, घुगे आमदार आहेत.
हा हा हो हो संत बांगर काय भोगे आहे ना, तेच आहे ना, त्याचंच आहे तर.
आणि संतोष बांगर? बरं, संतोष बांगर आमदार आहेत.
हा,
बरं, कुठले विकासाचे मुद्दे आहेत? इथला विकास काय म्हणतोय?
ते आपल्याला त्याची माहिती काहीच नाही साहेब.
बरं, तुम्ही काय करता?
हा, आपण काय शेतीचं काम करतो.
बरं, शेती शेती करताय. पीक विमा मिळाला? पीक विमा मिळाला का?
हा, नाही मिळाला,
बरं, कर्ज कर्जमाफी
कर्जमाफी नाही मिळालं.
काय वाटतंय, शेतकऱ्यांचे प्रश्न कोण सोडवेल?
आता कोणाला कोण सोडते कोण नाही आम्हाला काय माहिती आहे. आम्हाला त्यात माहीतच नाही ते काय आहे ते.
आणखीन काही लोकांकडनं जाऊयात, लोकांच्या भावना जाणून घेऊयात. तुम्ही कुठनं आलाय?
मी कळमनुरी शहराचा हो.
बरं, काय विकास झालाय का कळमनुरी शहरामध्ये?
कळमनुरीचा विकास झाला नाही, सगळा भकासच आहे तालुका, पूर्ण मतदारसंघ भकास आहे. काही तालुक्याचा विकास झालेला नाही, काही नाही. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले नाहीत, शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाहीत. हां, आणि शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या भावना ह्या सरकारला समजायला पाहिजे. हां,
तुमचे आमदार कोण आहेत?
आता सध्याचे विद्यमान आमदार संतोष बांगर साहेब आहेत.
संतोष बांगर साहेब तर म्हणतात की मी विकासासाठी एकनाथ शिंदे बरोबर गेलो, महायुती बरोबर गेलो, भाजपा बरोबर गेलो.
ते गेले असतील, ते त्यांचे प पद्धतीने गेले असतील, मात्र ते त्यांचं काही विहित असेल म्हणून गेले असतील, परंतु सध्याच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. काँग्रेस पक्षाचे जे राजीव सातव होते त्यांनी एकमेव या मतदारसंघामध्ये विकास केला, त्याच्यानंतर कोणताही विकास या मतदारसंघामध्ये झालेला नाही. आणि या मतदारसंघाचा विकास फक्त काँग्रेस पक्षच करू शकतो आणि त्याच्या दुसरा कोणताही पक्ष करू शकत नाही. आणि या मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभामध्ये काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून येणार आहे आणि शंभर टक्के निवडून येणार आहे. काँग्रेस पक्षाचाच निवडून मतदान कोणी बी असो, मग तो काँग्रेस पक्षाचा म मतदार निवडून येणार. आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्ण काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता याच्या पुढे जे विधानसभा निवडणूक होईल त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून येईल, ते बी एकशे एक टक्के निवडून येणार आहे. हो,
संतोष बांगरांनी विकास नाही,
संतोष बांगर साहेबांनी काही विकास नाही केला, त्यांनी फक्त कार्यकर्त्याचा विकास केलेला आहे मतदारसंघामध्ये. बाकीचा जनतेचा विकास, शेतकऱ्याचे गोरगरिबाचे प्रश्न हे काही सुटलेले नाहीत या मतदारसंघामध्ये.
कुठले प्रश्न आहेत
ही ह्या ह्या मतदारसंघामध्ये रोडचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या गो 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 गोरगरिबाचा शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा प्रश्न आहे आणि पुन्हा या यानंतर मतदारसंघामधले इतर प्रश्न आहेत त्यांचे ते प्रश्न आहेत, सर्व प्रश्न. आता एक मी सांगू शकतो तुम्हाला, खूप अनेक प्रश्न आहेत, काही प्रश्न मार्ग लागलेले नाहीत. मतदारसंघाचा विकास फक्त राजीव सातवने या मतदारसंघामध्ये विकास केला, त्याच्यानंतर कोणीही आमदारानं या मतदारसंघाचा विकास केलेला नाही. आणि येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून येऊ शकतो.
तुमच्या मनातले कोण आहेत भावी आमदार?
भावी आमदार या आता येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदार या मतदारसंघामध्ये सातव घराण्याचा उमेदवारच या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकतो, त्याच्यापैकी कोण निवडून नाही येऊ शकत.
प्रज्ञा सातव.
जे प्रज्ञा सातव असेल, सातव घरा सातव घराण्याचा एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव या मतदारसंघामध्ये निवडून येतील आणि या मतदारसंघाचा विकास होईल.
अच्छा, का आपण बघितलं तर संतोष बांगर यांच्यावरती ना नाराजी आहेत लोकांच्या, त्यांनी विकास केला नाही असा आरोप होतोय. आपण आणखीन काही लोकांकडनं जाणून घेऊया त्यांचे काय मुद्दे आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत. कोण आहेत तुमचे आमदार?
आमचे आमदार अ, संतोष बांगर आहेत.
बांगर आहेत. काय पाठीमागच्या पाच वर्षात काय विकास झालाय?
थोडाफार केला, तेवढा का नाही, पण थोडाफार झाला विकास थोडा.
कुठले प्रश्न आहेत अजून सोडवायचे बाकी आहेत?
खूप प्रश्न आहेत आता महिलाला काही इथं आजू काही नाही, काहीच नाही इथं.
रोजगार नाही?
नाही नाही, रोजगार काहीच नाही लागत महिलाला. हम्म मार्केट नाही आता, सगळं मार्केट तिकडेच चाललंय बाळापूरला. इथं काहीच नाही आता, बायपास तिकून गेला, इथं काय आहे आता, काहीच नाही मार्केट जुन्या बस स्टँडला. हां हम्म.
प्रश्न सुटतात का जनतेचे?
आमच्या इथं सुटतच, आम्ही इथे राहत होतो, सुटत नाहीत ना प्रश्न, कसे सुटणार?
मग आता हे प्रश्न कोण सोडवेल? कुठला बदल हवाय क- जनतेला कळमनुरीच्या?
आता इथं मार्केट आलं तर आम्हाला थोडंफार काहीतरी चालतंय आमचं.
बरं.
हम्म इथं मार्केटच नाही. हम्म मार्केट लागतो ना इथं.
मग आता हे जे काही प्रश्न आहेत तुमचे कोण सोडवेल असं वाटतंय? आता निवडणुका येतात, तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवणार, मतदान करणार?
आता पुढं आता आता जे समजा मुद्दा आता आम्हाला समजा साथ देईल त्या त्यालाच आम्ही समजा नेता करल असं.
प्रश्न सोडवणार.
हम्म. हा, सोडवणारच जे आम्हाला नेता आला तर ते त्यांनाच आम्ही समजा.
महाराष्ट्रात काय वाटतंय, महिलांना आता लाडकी बहीण योजना लागू केली आहे,
आता लागू केली, येईल तेव्हा खरं. हम्म चालू झाली नेमकीच. हम्म कागदपत्र ते देणं चालू आहेत.
विश्वास आहे?
आता नेमकं असं वाटतंय की देईल म्हणून, पण आता काय सांगावं ते का नाही तर. हम्म तेवढं काही विश्वास वाटत बी नाही.
महाराष्ट्रामध्ये आता बदल हवा यावेळेस की महायुती सरकार ठीक आहे?
बदल हवा ना थोडा. हम्म हवा थोडा. हम्म
का महाविकास आघाडी महायुतीमध्ये कोणाला पसंती द्याल? महायुतीच्या काळात प्रश्न सुटताय?
आता सुटतील असं वाटतं थोडं. हम्म
महाविकास आघाडी यायला पाहिजे महाराष्ट्रात का महायुती यायला पाहिजे?
कोणतं तेवढं काही कळत नाही, पण आता चांगला विकास आपला घडवणार तेच यायला पाहिजे.
मुख्यमंत्री मनातला तुमच्या कोण असायला पाहिजे महाराष्ट्रात?
मुख्य मुख्यमंत्री का? मुख्यमंत्री पहिला तोच ठीक आहे. हम्म.
एकनाथ शिंदे. मावशी कुठनं आलात तुम्ही?
मला बोलता येत नाही.
बरं, तुम्ही तुम्ही कुठनं आलात?
अ, मी थांबा.
मसोड.
मी कळमकोंडा खुर्द.
मी टाकळी कानोबा.
काय वाटतंय यावेळेस मतदारसंघामध्ये बदल हवाय, प्रश्न सुटलीत जनतेची?
आता बदल काय सांगावं आता.
बरं, बांगर चांगलं काम करतात?
हा, हा. तो चांगलं करतात.
बरं, प्रश्न सुटतात जनतेचे?
हा. हो ना.
बरं, अच्छा, काय वाटतंय?
हं.
अं, काही नाही, प्रश्न सुटतात. आमदार संतोषदादा बांगर आमच्या कळमनुरी मतदारसंघात नंबर एकचे कामं करतात आणि पुन्हाच्या वेळेस तेच आमदार होते.
काय हो काकाजी, प्रश्न सुटतात का?
नाही बापून काय सांगू, मला कळ कळत नाही. अडवणी.
तुम्ही काय काम करता?
रोज मजुरी. बस.
रोजगार मिळतो इथे?
रोजगार नाही, पहिलं होतं का, आता जीबी निघल्यात.
जेसीबी निघल्या, आपल्याला काम लागेल आता. हं.
काय हो दादा, काय काय वाटतंय, मतदारसंघात विकास झालाय पाच वर्षात?
बोला. मतदारसंघात विकास झाला आणि पुन्हा या मतदारसंघात अ, महायुतीचे संतोषदादा बांगर हेच विजयी होतील.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार असायला हवं?
महाराष्ट्रात बी जे पी शि शिंदे गटाचं.
पण आता तुम्ही काय काम करता?
आता माझं हॉटेल आणि गुळात चहाचा व्यवसाय आहे.
शिक्षण किती झालंय?
शिक्षण ग्रॅज्युएशन आहे.
ग्रॅज्युएशन झालं. नोकरी
नोकरीसाठी प्रयत्न केले, पण अ, नोकऱ्यांचा प्रश्न आहे तसा, पण अ, जवळपास एक लाख पदं भरले असं शासन म्हणते. आता नोक बेरोजगारी तर राहणारच आहे ना.
का राहणार? एवढं मो- मोठं काम आहे. बेरोजगारी जर हटली तर देश सुधरेल ना.
सुशिक्षित युवक युवकांची संख्या पण तेवढीच आहे ना. गव्हर्नमेंट कोणाकोणाला नोकऱ्या देणार, असं आहे ना.
नोकऱ्या नोकऱ्या उपलब्ध असतानाही जागा अ, भरल्या जात नाहीत असा आरोप होतो.
असा आरोप होतो, पण अ, शासनाला बी
शाळेमध्ये शिक्षक नाहीत, विद्यार्थी अक्षरशः अ, अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन बसतात. हे हे कोण भरणार विद्यार्थी?
कस
या नोकर भरती नाहीत का?
कसं आहे सर, नोकर भरतीच्या एक एकतर शासनाच्या तिजोरीवर पण ताण पडतो. नोकर भरती तुम्ही म्हणता की जिल्हा परिषदचे शिक्षक अ, अ, चे संख्या कमी असल्यामुळं अ, अधिकाऱ्यांच्या दालनात बसतात, पण मला मला सांगा, जवळपास शिक्षकाला सातवा वेतन हे वेतन आयोग जर दिले तर त्याचा ते सामान्य जनतेवरच अ, ताण पडणार ना. एवढ्या मोठ्या प्रमाणात ऐका ना, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर शासनानं भरत्या केल्या, समजा तुमचं म्हणणं असेल की दहा लाख काही पदं असतील रिक्त, तर दहा लाख जर पदं भरले तर पगारावर किती खर्च होईल?
पण कसं आहे की शेवटी शिक्षणाचा मुद्दा आलाय हा, आणि विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षकच नसतील तर मग त्यां- त्यांना उज्ज्वल भविष्य भारताचं कसं घडेल?
हो ना. तेवढी पटसंख्या लागेल ना सर शाळेची. कसं आहे, काही काही शाळांना पटसंख्या नाही, त्या तिथले शिक्षकाचे पद
ठीक आहे, आपण आपण असं धरू, ते एका शाळेमध्ये सातवी पर्यंत शाळा आहे आणि तिथं तीनच शिक्षक आहे, हे कोण भरेल?
होत. काय बऱ्याच ठिकाणी काय आहे सर, अं, आता ग- खेड्यामध्ये ब बहुतांश लोकांचा ओढा अं, इंग इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडे व- लागलेला आहे. जिल्हा परिषदला विद्यार्थ्याची संख्याच राहिली नाही, त्यामुळे शिक्षकाचे पदं पण तिथे कमी होत चालली.
याच्यावर काम व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
नाही नाही, भरती होणं गरजेचं आहे, पण ते तेवढं खाजगीकरण बी गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतंय दादा, काय विकास झालाय कळमनुरीचा?
कशाविषयी?
कळमनुरीचा विकास झालाय का मतदारसंघाचा?
मतदारसंघाचा विकास झालेला आहे, पण शेतकऱ्याचा विकास झालेला नाही. शेतकऱ्याच्या खात्यावर अद्याप एक पन्नास टक्के शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा आलेला नाही. हां, शेतकरी अनेक बी प पीक विम्यापासून वंचित आहेत. तर आमची अशी एक सरकारला विनंती आहे की ज्या वेळेस यायचं सरकार येतं आहे त्यावेळेस हे थेट जनतेतून काही बी करू शकतात इलेक्शनचं. त्यावेळेस आमचं म्हणणं आहे बी बी तुम्ही पीक विमा सरळ थेट जनते खात्यावर टाकायला पाहिजेत, न क्लॅम न करायला लावायचं, आपल्या क्लॅम केलेले काय शेतकऱ्याला क्लॅम करता येईना. कंपनीचे लोक यायलेत, अर्धे यायले तर अर्धे घेऊन चाललेत. आज बी पाय नाही.
मालाला भाव मिळतो का? हे सरकार हवंय तुम्हाला?
सरकार तर काय असो, पण आमदाराचं कार्य कार्य चांगलं आहे इथं.
बरं.
हो, मला
महाराष्ट्रात महाराष्ट्रात काय वाटतं तुम्हाला, बदल हवाय?
बदल तर शंभर टक्के हवा, कारण तुम्हाला सांगतो ना.
का महायुती काम चांगलं कळत नाही?
नाही.
कुठले प्रश्न आहेत?
हां, आता ज्या वेळेस आपल्याला मोठ्या हॉस्पिटलला जायचं असलं तर आपल्याला पी एम किसान कार्ड दिलेलं आहे पाच लाखाच्या योजनेचं. आता आमचं म्हणणं आहे की बा पाच लाखाचं तुम्ही कार्ड शेतकऱ्याला हो, आम नागरिकाला आहे देवस्तर तुम्ही काय करा पाहिजे, प्रत्येक जिल्ह्याला एक असं हॉस्पिटल खोलायला पाहिजेत की दु- दुसऱ्या जिल्ह्याला जाण्याची गरज नसली पडली पाहिजेत. पूर्ण जिल्ह्याला सर्व रुग्णाचा इलाज प्रत्येक जिल्ह्याला झाला पाहिजे, हे आमची सर्व नागरिकाची इच्छा आहे. हां,
मतदारसंघातले कुठले विषय आहेत सोडवले गेले नाहीत आता?
आता शेतकऱ्याचा जर विषय के- जर का केला तर हमी भावानं सरना पूर्ण मोदीचे हमी भावाचे कापसाची खरेदी सुरू नाही, त्याच्यानंतर अ, सोयाबीनची खरेदी सुरू नाही, मालाला गंजा त्याचे भाव आहेत अ, वरून, पण मालाची अ, खरेदी सुरू नाही. हां हां ती खरेदी सुरू व्हायला पाहिजे. हां.
शेतकऱ्यांच्या सत हिताचं सरकार असायला हवं. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये शिक्षण, आरोग्य आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, यावरती काम असं व्हायला हवं, अशा या इथल्या मतदारसंघातील नागरिकांनी इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, Hingoli.